नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या मितीला बघा सर्वात जास्त बाजारभाव कुठे मिळाले आहे सोयाबीन पिकाला, हे आपण आज बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर नवीन असाल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील आजच्या मितीला लातूर असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या शहरातील आजचा सोयाबीन बाजारभाव काय आहे याच्याविषयी आज सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. बघा, महाराष्ट्रात येत्या काही दिवसापासून सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला आहे. आजच्या मितीला कोणत्या बाजारपेठेमध्ये किती आवक आलेली आहे व किती बाजारभाव आहे याची सविस्तर चर्चा आजच्या मितीला आपण आज करणार आहोत. सुरुवातीला आज आपण महत्त्वाच्या ज्या काही बाजारपेठा आहे त्याच्यामध्ये सोलापूर असेल, कारंजा असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या बाजारपेठा बघणार आहोत. सर्वात आधी बाजारपेठ आहे उमरेड बाजारपेठ. तीन हजार क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. बाजारभाव जो आहे सदतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये. उमरेड बाजारपेठेमध्ये अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला स्थिर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केट जे आहे वाशिम मार्केट, चोवीसशे क्विंटल आवक आलेली आहे. पस्तीसशे ते चार हजार रुपये सरासरी बाजारभाव वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये आजच्या मितीला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ज्या काही मार्केट आहे त्याच्यामध्ये वाशिम मार्केटचा समावेश होतो. त्यानंतर सर्वात जास्त आवक आलेली आहे नागपूर, पाचशे पन्नास क्विंटल. नागपूर शहरामध्ये पाचशे पन्नास क्विंटल एवढी आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे पस्तीसशे ते चार हजार रुपये. नागपूर शहरामध्ये बाजारभावामध्ये मोठी वाढ येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे मूर्तिजापूर, सातशे क्विंटल आवक आली आहे. पस्तीसशे ते चार हजार रुपये सरासरी बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये इतर बाजारपेठेंमध्ये जर विचार केला तर पस्तीसशे, चार हजार, चार हजार शंभर बाजारभाव सगळीकडे स्थिर आहे. अकोला दोन हजार एक क्विंटल आवक आलेली आहे. एकतीसशे ते चार हजार शंभर रुपये बाजारभाव आपल्याला अकोला शहरामध्ये आज पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील इतर सर्व शहरांचा विचार जर केला तर अकोलामध्ये आवक चांगली आहे. त्यानंतर अमरावती चार हजार सहाशे बत्तीस क्विंटल आवक, बाजारभाव जो आहे सदतीसशे ते चार हजार शंभर. अमरावतीमध्ये सोयाबीन असेल, त्याचबरोबर कापूस असेल, त्याचबरोबर इतर सर्व पिकांना आवक आणि बाजारभाव दोन्ही पण चांगले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर कारंजा मार्केट, कारंजा मार्केटमध्ये तीन हजार क्विंटल आवक आले आहे. छत्तीसशे ते चार हजार रुपये सरासरी बाजारभाव कारंजा सोयाबीन मार्केटमध्ये आज पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर आजच्या मितीला छत्रपती संभाजीनगर अडतीसशे रुपये, पाचोरा सदतीसशे पंच्याऐंशी, कारंजा एकोणचाळीसशे साठ, मानोरा एकोणचाळीसशे रुपये, राहाता एकोणचाळीसशे रुपये, धुळे एकोणचाळीसशे, सोलापूर चार हजार, अमरावती एकोणचाळीसशे, नागपूर चार हजार, मेहकर अडतीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सर्वात जास्त बाजारभाव आहे. त्यानंतर लासलगाव निफाड एकोणचाळीसशे, लातूर मुरुड चार हजार, जालना एकोणचाळीसशे, अकोला चार हजार, चिखली चार हजार, बीड चार हजार, वाशिम चार हजार पंचेचाळीस, उमरेड चार हजार, भोकर चार हजार तीन हजार आठशे पंचवीस, हिंगोली खानेगाव नाका एकोणचाळीसशे, दिग्रस अडतीसशे, लासलगाव निफाड, सावनेर छत्तीसशे, पिंपळगाव बसवंत अडतीसशे, परतूर एकोणचाळीसशे, चांदूर बाजार सदतीसशे, वरुड सदतीसशे, गंगापूर अडतीसशे, उमरगा अडतीसशे त्र्याऐंशी, शहाण्णव, सेनगाव चार हजार, राजुरा अडतीसशे, काटोल सदतीसशे, पुलगाव सदतीसशे चाळीस. महाराष्ट्रात इतर सर्व ठिकाणी सोयाबीनला आज अडतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव सुधारतील असं सर्व व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे, कारण काही ठिकाणी आवक ही चांगल्या प्रमाणात कमी झाली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.